शुभ सकाळ, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. आज असा व्हिडिओ आहे मंदिरापासून स्टार्ट. शुभ सकाळ, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही म मस्त आणि मजेत असाल. झाला का सकाळचा चहा नाश्ता? तर माझी पूजा झालेली आहे, बघू शकता तुम्ही इथे मी पूजा करून ठेव घेतलेली आहे. आता मी किचनमध्ये जात आहे आणि व्हिडिओला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण खूप महत्त्वाचं मी तुम्हाला सांगणार आहे. तर दर्शन घ्या सर्वांनी आणि देव तुम्हाला सुखी ठेवू, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी अपेक्षा आहे माझी नक्कीच. इकडं पण बघा, बाई येऊन लादी पुसून गेलेली आहे, सगळं आवरलेलं आहे. इकडं पण बेड वगैरे सगळं.
हे बघा, याला म्हणतात नागदिवे खंडोबाचे. आणि पाचच पाजळतात, बाकीचे असेच ठेवतो. पेड्याचे बनवलेत मी, कारण फुलं वगैरे नाही आहेत माझ्याकडे. तर असं हे नागदिवे आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे दिवे पाजळवलेत मी, आता विजायला लागलेत. तर खंडेरायाचा येळकोट येळकोट, सदानंदाचा येळकोट येळकोट, येळकोट येळकोट, जय मल्हार.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा चहा नाश्ता वगैरे सकाळचं? आणि माझं झालेला आहे चहा नाश्ता वगैरे. आता मला आवरून निघायचं आहे, पण म्हटलं पहिले व्हिडिओ बनवा म्हणून मी बसलेली आहे. तर मला तुम्हाला मी लाईव्हला सांगितलं होतं की ना चार पाच दिवसापूर्वी की मी गेली होती एका ठिकाणी शुक गुरुवारी, गुरुवारचा विषय आहे. मागच्या गुरुवारी मी म्हणजे ना ऑफिस सुटल्याच्या नंतर माझ्या फ्रेंडला गोल्डमध्ये थोडंसं खरेदी करायचं होतं, म्हणून ती म्हणलं मला म्हटली की चल आपण चंदू काकाच्या इथं जाऊया, मला थोडंसं गोल्ड खरेदी करायचं आहे. म्हटलं ठीक आहे, पण आज गुरुवार आहे, आपण शंकर महाराज मठामध्ये जाऊ असं मी तिला म्हटली, शंकर महाराजांच्या मठामध्ये जाऊया म्हणून. आणि मग आम्ही काय केलं, शंकर महाराजांच्या मठामध्ये गेलो, दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर तिथून ना एक कॅफे आहे, मला तिथं म्हणजे तिथले ना मला पिझ्झा पण आवडतो आणि कॉफी, कोल्ड कॉफी. मग आम्ही काय करतो, हमेशा त्या कॅफेला जात असतो. तर ती मला म्हटली की ठीक आहे, आधी आपण ना भूक लागली तर काहीतरी आपण खाऊया, आपल्या फेवरेट कॅफेला जाऊ आणि मग चंदू काकाच्या इथं जाऊ, कारण तिथं खूप वेळ जाईन आपला, तर का. म्हणून आम्ही
आदिशंकर महाराजांच्या मठामध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं. मग तिथून नंतर आम्ही कॅफेमध्ये गेलो. कॅफेमध्ये गेल्याच्या नंतर मग ऑर्डर दिली. ऑर्डर दिल्याच्या नंतर आम्ही वेट करत बसलो होतो, बरं का. वेट करत बसलो. वेट करत बसल्याच्या नंतर आमच्यासोबत माझे ऑफिसमधले दोन फ्रेंड होते, बरे का. दोन फ्रेंड होते म्हणजे माझी जी फ्रेंड होती जिला गोल्ड घ्यायचं होतं ती तिचा फ्रेंड म्हणजे तिचा बॉयफ्रेंड होता आणि माझा एक दुसरा फ्रेंड होता. तर तो म्हणे तुम्हीच दोघी चाललात का आणि आम्ही पण येणार. मग ठीक आहे, बरे का. आम्ही ज्या स्टॉपला उतरलो तिथं कधीच उतरत नाही ना, कधीतरी आम्हाला काही घ्यायचं असेल, कुठे जायचं असेल तर आम्ही उतरतो. तर तो तसे म्हणून ते पण आमच्याबरोबर उतरले. म्हटलं ठीक आहे, उतरले. उतरल्याच्या नंतर मग आता गेलो आम्ही, दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून आम्ही नंतर कॅफेमध्ये गेलो. कॅफेमध्ये गेल्याच्या नंतर मग आम्हाला काय झालं, कॅफेमध्ये गेल्याच्या नंतर बऱ्याच टायमिंग नंतर मला वेळ लागत होता म्हणून मग मी काय केलं, त्याला म्हटलं खूप वेळ लागतोय म्हणून आम्ही गप्पा मारत बसलो. गप्पा मारत बसल्याच्या नंतर तुम्हाला सांगते, तिथं आमच्या समोरच्या टेबललाच एक लेडीज आणि एक मुलगा बसलेला होता आणि I think family असावी, बरे का, ती फॅमिली असावी, फॅमिली होती, बसलेली होते, कारण त्यांच्याकडे छोटी मुलगी पण होती, बरे का, छोटी मुलगी पण होती आणि बसलेली होती ती. त्या मुलाने काय केलं माहिती आहे का, माझी जी फ्रेंड आहे तिला डोळा मारला, म्हणजेच लाईन मारली तिला. लाईन मारल्याच्या नंतर तिनं ना असं मूर्ख म्हणून तिनं शिवी दिली. शिवी दिल्याच्या नंतर मी मी अशीच बसलेली होती, ती इथे बसलेली होती, मी अशी बसलेली होती, माझ्या समोरनं ते दोघंजण बसलेले होते, आमच्या समोरनं ते दोघंजण बसलेले होते आणि त्या समोरच्या टेबलला ती जी बसलेली होती ना कपल, त्याच्यातल्या त्या एका मुलाने लाईन मारली तिला बघून. लाईन मारल्याच्या नंतर तिनं म्हणली मूर्ख मूर्ख म्हणल्यावर म्हणलं काय झालं गं, काय झालं, कुणाला मूर्ख म्हणते? तर ती म्हणे बघ ना, तो जो समोर बसलेला आहे ना त्यानं मला लाईन मारली. लाईन मारली म्हणल्याच्या नंतर म्हटलं ठीक आहे जाऊ दे म्हटलं, दे सोडून. तेवढ्यात तिच्या फ्रेंडने ऐकलं, काय बोलती म्हणले, काय झाले, कोण काय करत आहे. तर ती सांगत नव्हती, पण तिनं ती जबरदस्ती करायला सांगत म्हणून सांगितलं तिनं की ते तो जो मागे बसलाय ना तो मला बघून लाईन मारली. लाईन मारली म्हणून सांगितल्याच्या नंतर तो इतका चिडला गेला आणि त्या मुलाचं गचुरं धरलं. गचुरं धरलं आणि मग तिथं त्यांचे भांडण सुरू झाले कॅफेमध्येच. भांडण सुरू झाले की मग तो जो ओनर आहे कॅफेचा वगैरे ते सगळे आले, सोडवा सोडवी कर, राहू द्या सोडा म्हणून, बरं का. तेवढ्यात मग आता मी पण तिथे मध्ये गेली ना, मी मध्ये गेल्याच्या नंतर त्याला म्हटलं तुझी चुकी आहे आणि हलकटपणा करतोय, परत ह्याचं गचुरं धरतोय, म्हटलं तुझं थोबाडच फोडेल. तर त्यानं मला शिवी दिली. मला शिवी दिल्याच्या नंतर मग काय, काढली सँडल आणि त्याचं तोंड सडकलं. तोंड सडकलं आणि मग झालं खूप ज म्हणजे नाही का ही झालं. आणि ती मधी ती लेडीज मध्ये आली बरं का, जी त्याच्यासोबत होती, त्याची बायको होती, कोण होती काही माहीत नाही, ती मध्ये आली आणि ती सोडा सोडा म्हणायला लागली, जाऊ द्या म्हणून मला धरलं आणि म्हणे जाऊ द्या असं म्हणून बोलत होती ती. ती मला बोलता बोलता तुम्ही कुठे राहता, ही असा करते तसं करते म्हणून आम्ही बोलत होतो. तेवढ्यात तिच्या तिनं असा हात केल्याच्यानंतर तिच्या हातात दिसली मला अंगठी.
अंगठी दिसल्याच्या नंतर मी तिला फक्त एवढंच म्हटलं की डिझाईन खूप छान आहे, अंगठी कुठून बनवली बरं का, डिझाईन खूप छान आहे, अंगठी कुठून बनवली. त्यावेळेला ती ती अशी चलबिचल झाली आणि तिनं ना कुठून बनवली, कारण तिची नव्हतीच त्याच्यामुळे तिला माहीतच नाही तिनं कुठून बनवली, बरोबर. म्हणून ती ही झाली वायबल झाली. वायबल झाल्याच्यानंतर तेवढ्यात तिची जी मुलगी होती ती मुलगी म्हणे की मम्मीला ती अंगठी सापडली, मम्मीला ती अंगठी सापडली. माझ्या डोक्यात क्लिक झालं. तो जो भांडा भांड भांडणाचा आणि मारामारीचा जो होतं बाजूला, ते बाजूलाच राहिलं बरं का. आणि तिसरंच भांडण पेटलं काय की ही डिझाईन आहे तिची पावती दाखव, ही अंगठी माझी. मी डायरेक्टली तिला म्हणले ही अंगठी माझी आहे म्हटलं, ही अंगठी माझी चार पाच महिन्यापूर्वी हरवलेली आहे. तर मग ती तसं म्हणल्याच्या नंतर तसं म्हणल्याच्या नंतर मग झालं पुढे सुरू काय की आता ती घाबरली आणि घाबरली आणि तिनं बाजूला चालली बाजूला चालली की मी तिला गेले तिच्यासमोर उभा राहिले. तिला म्हणलं बाहेर निघायचं नाही कॅफेच्या कॅफेच्या बाहेर निघायचं नाही म्हणलं, इथंच थांबायचं. ही अंगठीची मला रिसीट पाहिजे आणि ही अंगठी तू कुठून बनवली, कारण ही तुझी मुलगी तर इथं सांगितली आणि ही सगळ्यांनी ऐकलं. मग माझी फ्रेंड म्हणे काय काय मॅटर काय म्हणले, तर मी म्हणलं ही हिच्याकडे जी अंगठी आहे ना ही अंगठी माझी आहे आणि ही अंगठी माझी हरवलेली आहे चार महिन्यापूर्वी. आणि ही जी मुलगी सांगते म्हटलं की ही अंगठी तिला मी डिझाईन विचारली, मला डाऊट आला म्हणून कुठं बनवली, तर म्हटलं ही तिच्या मुलीनं डायरेक्टली सांगितलं की ती अंगठी मम्मीला सापडली, पण म्हणलं ती सांगत नाही आहे. तो म्हणे ठीक आहे, आता तर सोडायचंच नाही म्हणे ह्यांना, आता तर सोडायचंच नाही. मग ती लेडीज ऐकच नाही गेली ती लेडीज आणि तिनं ना तिथून निघाली. निघालीच्या नंतर मी तिच्या मागे पळते तरी पण ती प्रॉब्लेम वाढत गेली काय की आता कंप्लीट करायची. मग चौकीला गेलो आम्ही, माझ्या फ्रेंडला वगैरे घेतलं, म्हटलं काय करायचं पण कंप्लीट बी करायची, कारण इथं कॅमेरे होते, कॅमेऱ्यामध्ये सगळं शूट झालेलं होतं. कंप्लीट केली, त्या मुलावर कंप्लीट केली, त्याने छेडछाड केलेली बरं का. C C T V footage काढलं, त्याच्यामध्ये त्यांना डोळा झपकवलेला पण दिसला. त्यानंतर मारामारी झालेली होती, ही पण सगळं हे झालेलं होतं, ती मुलगी बोललेली, मी ही केलेलं, ते सगळंही झालेलं होतं. मग दिली कंप्लेंट, कंप्लेंट दिली, पण आम्ही कंप्लेंट द्यायला गेलो, आम्हीच तिथं तीन साडेतीन तास बसून राहिलो आणि जो गुन्हेगार होता तो ते गायब बरं का. मग आता हे कंप्लेंट दिल्याच्या नंतर झालं, कंप्लेंट दिली, तिथं बसून ठेवलं, त्या लोकांना कॉलवर कॉल करतात पण ते कॉल काही उचलणार.
बरं का, ते कॉल काही उचलनात ते लोक. मग आता काय रे काय करायचं, त्यांचा ॲड्रेस पण माहीत नाही आहे, ते कुठले आहेत काय आहेत हे पण माहिती नाही आहे. आणि मग आता करायचं काय, पोलिसां पोलीस लोकांना हे झालं तरी ते म्हणे आपण हे करू की C C T V footage काढू आणि त्याच्यामध्ये त्यांचे चेहरे बघून आपण लावू म्हणले ह्यांचा कार्यक्रम की हे कुठले आहेत एक्झॅक्टली. मग ह्यांना माहिती होतं ह्यांना माहिती होतं की ह्यांच्यावरती कारवाई झाली. त्या मुलाने फोन उचलला आणि एक फोन गेल्याच्यानंतर त्यांना फोन बंद करून ठेवला. त्या मुलाला त्यांनी सांगितलं पोलीस लोकांनी की तुझ्यावर एफ आय आर तयार झालेली आहे आणि तू लवकरात लवकर इथं हजर हो, नाहीतर तुला उचलला जाईल. आणि ती लेडीज घाबरून पळून गेली, म्हणजेच तिचं घर सोडून पळून गेली. आणि ती लेडीज याची बायको पण नव्हती आणि कोणी नव्हती, ह्याची गर्लफ्रेंड होती. बरं का, ती काही का असं ना, मग त्याला बोलवलं, फोन केले, त्याचा फोन स्विच ऑफ यायला लागला. तो म्हणे मी आता येणार नाही आणि त्याने फोन ठेवून दिला. फोन स्विच ऑफ यायला लागला. दुसऱ्या दिवशी परत मी सुट्टी घेतली, कारण मला गरजेचं होतं की माझी ती अंगठी माझी मिळवणे आणि ह्यांना धडा शिकवणे, कारण ह्यांनी मारझोड पण केली, मला शिवी पण दिली, माझ्या फ्रेंडची छेड काढली, हे सगळं झालं ना, हे सगळं झालं. मग आता काय करायचं, दुसऱ्या दिवशी शुक्रवारी पण मी माझं आवरलं, बँकमध्ये गेले, बँकेतलं काम केलं आणि तसेच मी पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठल्याच्या नंतर त्या लोकांना हे केलं तर ती म्हणे आता आम्ही अजून काही फोन लावला नाही, आता आम्ही परत फोन लावून बघतो. त्यांनी दुसऱ्या फोनवरून फोन केला. फोन केल्याच्यानंतर दोन तीन कॉल केले, त्यांना काही उचललेच नाहीत. बरे का. मग तिसरा चौथा कॉल केल्याच्या नंतर त्या मुलांनी फोन उचलला. फोन उचलल्याच्या नंतर पोलीस लोकांनी त्याला चांगलं झापलं, तू जर फोन बंद केला आणि फोन जर नाही उचलला तर तुझं काही खरं नाही, तुझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, तू मुलीची छेड काढली, लेडीजची छेड काढून शिवी मारहाणी अपमानास्पद भाषा यूज केली, असा गुन्हा दाखल झालेला आहे, तुला तिथं यावं यावंच लागेल. बरं का, तुला इथे यावंच लागेल आणि तुझ्यासोबत जी को तुझी बायको आहे कोण आहे तिला घेऊन यावं लागेल, कारण ना तिच्यावर पण गुन्हा दाखल झालेला आहे चोरीचा. मग तो म्हणे तिचा काही संबंध असा तसा, कशाची चोरी काय. ती म्हणले इथं आल्यावर समजून तिला घेऊन ये. मग तो आला, तो आला पण तिला घेऊनच नाही आला. मग तो म्हणे की ती तिच्या घरी गेलो होतो, तिच्या घराला कुलूप आहे, ती कुठे गेली मला माहीत नाही आणि फोन पण बंद करून ठेवलाय. असं म्हणल्याच्यानंतर फुल पोलिसांना फुल अँड फायनल कन्फर्म झालं की बरोबर आहे, यांनी जो गुन्हा दाखल केलाय ती लेडीज गायब झाली, म्हणजेच ती अंगठी यांचीच आहे. मग ती डायरेक्टली मला त्यांनी त्या दिवशी आदल्या दिवशी सांगितले होते की तुम्ही उद्या येताना तुमच्याकडे बिल वगैरे जे काय आहे ते घेऊन या. मी बिल वगैरे घेऊन गेलेली होती, मी बिल दाखवलं त्यांना. प्लस माझ्या हातामध्ये मी बनवताना व्हिडिओ बनवताना जी ही केली होती ना ती व्हिडिओ पण त्यांना दाखवली की बघा माझ्या हातामध्ये ती अंगठी आहे का नाही, आणि या बोटातली ती अंगठी होती माझी, आणि मी त्यांना दाखवली. तर त्यांनी बघितलं, ते सगळं क कन्फर्म झालं त्यांचं. रिसीट आहे म्हटल्यानंतर विषयच नाही. म्हटलं ज्वेलर्समध्ये जा तुम्ही, तिथे डिटेल्स काढा, तुम्हाला नक्कीच समजेल. मग त्याच्यानंतर त्यांनी त्या मुलाला ही केलं. त्या मुलांनी परत आमच्यावर गुन्हा दाखल केला. काय ह्यांनी मला मारहाण केली आणि तुम्ही तिथलं C C C T V footage घ्या, बघा त्यांनी मारहाण केली का नाही. कर म्हणलं गुन्हा दाखल कर, मला काय फरक पडत नाही, कारण ना तू आधी गुन्हा करायला मजबूर केलं, तू एखाद्या लेडीजची इज्जत काढतो, एखाद्या लेडीजला शिवीगाळ करतो, मारहाणी करतो, मानहानी करतो, तुझ्यावर मानहानीचा आणि म्हणलं छेडछाडचा गुन्हा दाखल झालेला आहे ऑलरेडी. आता पुढे ही मुलं पण करतील मारहाणीचा गुन्हा, बघा म्हणलं मग काय करायचं ते. मग त्याच्यानंतर त्यानं केला तरी पण बरं का, तरी पण त्यांना इन एन सी नोंदवायला लावली. म्हटलं ठीक आहे नोंदवू दे. मग आता त्यांचं कसं काम असतं, इकडचं पण ऐकायचं इकडचं पण ऐकायचं दोघाकडनं. मग ठीक आहे, मी म्हटलं काही कर, त्या लेडीजचा मला सगळं डिटेल्स दे म्हणलं, तिच्या गावा ती कुठे बी जाऊ दे, नातेवाईकांकडे जाऊ दे, कुठेही जाऊ दे, मी तिला उच उचलायला लावणारच म्हणलं. तिने जर नाही आली तर म्हणलं तिच्यावरती असा गुन्हा दा दाखल करेल ना की तिला कळणार नाही म्हणलं. मग त्याच्यानंतर त्या मुलांनी काय केलं, ठीक आहे म्हणे मी तिच्या नातेवाईकांना संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो म्हणून त्या मुलांनी त्या तिचा कसाही कॉन्टॅक्ट केलं आणि तिला बोलवून घेतलं बोलवून घेतलं बरं का. बोलवून घेतल्याच्या नंतर ती लेडीज गेलेली होती बाहेर आणि ती बा लपून बसली बाहेर जाऊन आली. आल्याच्या नंतर डायरेक्टली पाय धरायला लागली, माझं चुकलं आणि मला ती अंगठी सापडली होती आणि खरंच मला ती अंगठी सापडलेली आहे, जर तुमचीच असेल तर मी द्यायला तयार आहे. म्हटलं नाही, पहिले तर तू सगळ्या डिटेल्स द्यायच्या की तुला ती एक्झॅक्टली अंगठी सापडली कुठे कुठे सापडली सांग म्हणलं. मग तुम्हाला सांगते, ज्या कॅफेमध्ये भांडण झालं, ज्या कॅफेमध्ये आम्ही हमेशा जातो सगळे फ्रेंड्स, त्याच कॅफेमध्ये माझी अंगठी पडली होती आणि त्या दिवशी मी त्या कॅफेमध्ये पण गेली होती. कॅफेमध्ये गेली, पार्लरला गेली, भाज्यांना गेली, फ्रूट्स घ्यायला गेली. त्या एकाच दिवशी मी भरपूर सारे कामं केले होते, त्यामुळे माझं ना त्या दिवशी आठवत नव्हतं मला एक्झॅक्टली मी कुठे कुठे फिरली आणि कुठे कुठे गेली, पण एवढं माहिती होते की ती अंगठी माझी बाहेर पडली. तर हे बघा, ही ती अंगठी आहे, नक्कीच तुम्हाला माहिती असेल, तुम्ही माझ्या बोटात बघितलेली पण आहे आणि ही गोल्डची अंगठी आहे माझी. त्यानंतर सुद्धा ही लूज होते म्हणून मी ज्वेलरी शॉपमध्ये गेली होती माझ्या फ्रेंडसोबत. त्यानंतर मी ही तिथं अंगठी मा जेव्हा माझ्याकडे डिटेल्स सगळ्या पूर्ण म्हणजे कायदेशीर पद्धतीनं सगळं हे झाल्याच्यानंतर त्यांनी माझ्याकडे अंगठी दिली त्या लेडीजकडनं घेऊन. त्यावेळेला आम्ही न नंतर गेलो शॉपला, तर तिथं जाऊन ही अंगठी मी दाखवली, याचा वेट बघितला, ही मोडायची म्हटल्यावर याची कॅश किती येते हे बघितले आणि घ्यायची म्हटल्यावर ही कितीची घ्यायची म्हटल्यानंतर ह्याला सगळे चार्जेस लागून बरे का, मेकिंग चार्जेस वगैरे, जी एस टी वगैरे सगळं आणि सोन्याचा भाव वगैरे सगळं लागून सुद्धा ही अंगठी मला चाळीस ते पंचेचाळीस हजाराला बसती. तीन ग्रामची अंगठी आहे, तीन ग्राम काहीतरी मिलीवरती आहे. आणि याच्यानंतर तुम्हाला सांगते मग आता करायचं काय, ही लूज आहे, मी आता मोड पण मोडली तर पैसे पण मी वरती टाकून दुसरी बनवू शकत नाही, कारण माझ्याकडे पैसे नव्हते. दुसरा मुद्दा की ही अंगठी अशीच मी ठेवून पण उपयोग नाही. मग त्याला मी विचारलं की मी अंगठी मोडते ना, त्याचं एकमेव रिझन आहे की ती लूज होती आणि ती गळून पडते आणि माझ्याकडनं ऑलरेडी हरवली होती. म्हटल्याच्या नंतर त्या व्यक्तीने मला ऑप्शन दिलं चंदू काकाच्या इथेच, हे बघा अशी रिंग लावली त्यांनी, असं जे आहे ना याचा लपेटा काहीतरी केले त्यांनी, दिसतंय तुम्हाला, ही अशी रिंग लावली जेणेकरून ते लूज होणार नाही. स्प्रिंग म्हणतात त्याला, स्प्रिंग. एकतर स्प्रिंग लावली त्यांना की ही होणार नाही म्हणून. तर आता हे लूज होत नाही, हे बघा इझिली निघत नाही, नाहीतर तुम्हाला सांगते इतके पटकन निघायची नाही अंगठी, आणि त्यामुळेच माझी ही अंगठी पडली होती. तर फायनली ही माझी अंगठी मला <laughs> शुक्रवारी भेटली, म्हणजे गुरुवारी भेटली, गुरुवारी. तर गुरुवार माझ्यासाठी खूप चांगला ठरला आणि ना स्वामींनी माझी हरवलेली अंगठी किंवा शंकर महाराजांच्या कृपेने ही अंगठी मला भेटली, कारण त्या दिवशी मी त्यांचं दर्शन घ्यायला गेलेली आणि हा सगळा प्रकार झाला. आणि माझी फ्रेंड माझ्यासाठी लकी ठरली. पाच महिने चार महिने तरी कंपल्सरी झाले असतील ही अंगठी हरवून. चार महिन्यानंतर भेटणं म्हणजे सोपं आहे का विचार करा, कारण त्याला कष्टाचा आणि मेहनतीचा असताना त्याला नक्कीच नशिबात असावं लागतं. तसं माझी ही अंगठी माझ्या नशिबात होती आणि ती मला भेटली. कारण ही सगळ्यात पहिलं जर मी काही गोल्ड केलं असेल ना, सगळ्यात पहिलं तर ही माझी पहिली अंगठी आहे, माझ्या आयुष्यामधले पहिलंच गोल्ड आहे ही, लक्षात आलं का? आणि ही गोल्ड मी कसं हे करणार, खूप म म्हणजे खूप आनंद बी झाला बरं का, पण खूप मानसिक त्रास खूप झाला, शारीरिक वेदना खूप झाल्या ह्या सगळ्यामध्ये. दोन दिवस लगातार, गुरुवारचा दिवस म्हणजे गुरुवारची ते तीन चार घंटे रात्रीचे, आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी I think मला असं वाटतं साडेबाराला गेली असं, साडेबाराला गेली घरातून, तर मी आली होती तीन साडेतीनला. एवढा वेळ माझा तिथे गेला होता आणि एवढं मला डिस्टर्ब झालं, एवढं माझं माइंड खराब झालं, एवढं मला त्रास झाला, खूप त्रास झाला. परंतु जी गोष्ट भेटली ना त्याचा आनंद होता मला. मला खूप टेन्शन यायचं. मी खरं माझे मला माहिती की मी किती टेन्शन घेत होते की माझ्याकडून ती अंगठी हरवली. आणि फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये काहीतरी असं घडलं होतं की माझ्याकडून काहीतरी हरवलंय. इतर वेळेला दुसरं काही हरवणं आणि गोल्ड हरवणं, आत्ताचा सध्याच्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे गोल्ड किती महाग आहे, कॉस्टली आहे. आणि म्हणून मी हे तुम्हाला मला हे सांगायचं होतं की ही आहे माझी गुरुवारी खूप भारी वाटते मला की माझी अंगठी मला परत भेटली. आणि श्री स्वामी समर्थ, जय शंकर. तर तुम्हाला जो मॅटर माहिती थोडाफार होता तो आज क्लिअर या व्हिडिओच्या माध्यमातून समजला असेल की माझ्यासोबत एक्झॅक्टली काय झालं. आणि ही सगळी एका एखाद्या स्टोरीसारखं वाटते, पण हो ॲक्च्युली हे असं झालं. त्याच्यानंतर त्या मुलाने जी एन सी नोंदवलेली होती ती तिथंच परत वापस घेतली आणि त्याच्यावरचे जो आम्ही ही टाकलेले होते ना ते मात्र आम्ही वापस घेतले नाहीत, पण समज देऊन त्याला सोडून दिले सोडून दिले कारण ओळख ना पाळख काहीच नाही आहे आणि कशाला उगीच करत बसायचे. पण ती जी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला होता ते मात्र तसाच राहू दिला, कारण पुढे जर काही झालं तर ते प्रूफ असावं म्हणून. तर असा सगळा किस्सा झाला होता. म्हणजे माझे खूप असं सुट्टी पण पडली एक दिवसाची, मानसिक त्रास पण झाला, शारीरिक त्रास झाला, पण आनंद या गोष्टीचा आहे की माझी वस्तू फायनली मला भेटली. तर हे मला तुम्हाला सांगायचं होतं. खूप वाटत होतं मला की तुम्हाला मी लाईव्हवरच सांगावं, पण व्हिडिओ बनवून सांगण्यात आनंद वेगळाच आहे, कारण तिथं कमेंट्स वाचल्या जातात तर एवढे डिटेल्स सांग सांगितलं जात नाही, कारण माइंड डिस्टर्ब होतं, डायव्हर्ट होतं, त्याच्यामुळे विषय पण भरकटतो. त्यामुळे मी आता ठरवलेलं आहे की जर काही काही विषय तुम्हाला बोलायचे आणि सांगायचे आणि शेअर करायचे असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच करणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. मोठा झाला आहे मला माहिती आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला हे जर खरं वाटत असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.